जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज मल्हाळ तालुका जत येथील बंदिस्त पाईपलाईनची केली पाहणी. जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत व अधिकाऱ्यांच्या समवेत आज मल्हाळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील पाईपलाईन योजनेच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी व पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी त्यांनी तातडीने ही कामे लवकर करण्याच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत जत तालुका भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, उमदीचे जिल्हा परिषद गटाचे नेते माननीय संजय तेले, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, श्री दुधाळ, राजू यादव यांच्यासह अनेक भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.